प्रचंड प्रतिसादाने Digras येथे हॉटेल दरबार सुरू. कोलकाता, लातूर, उत्तराखंड व महाराष्ट्रातील 18 कारागिराकडून शाकाहारी व मांसाहारी पदार्थाची 132 प्रकारचे डिशेस उपलब्ध. फॅमिली व जनरल सिटिंगची व्यवस्था. Birthday party, kitty party, anniversary party करिता विशेष व्यवस्था. पत्ता: हॉटेल दरबार, आर्णी बायपास, आर्णी रोड, Digras. संपर्क: आतिक भाई महाराष्ट्रवाले, Digras. मोबाईल क्रमांक 8896858585. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. धार्मिक स्थळे व प्रार्थना स्थळांनी लाऊडस्पीकरची परवानगी घेणे आवश्यक. दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांचे ट्रस्टींना आवाहन. दिग्रसच्या जामा मस्जिदच्या आजानचे पोलिसांनी चेक केले आवाजाचे डेसिबल. आज दिनांक 4 जून रोजी Digras पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी Digras शहरातील जामा मस्जिद येथील आजानचे लाऊडस्पीकरचे आवाजाचे डेसिबल तपासले. दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी दैनंदिन अजान होत असताना पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे व PSI Rajesh Lakhar police स्टाफसोबत जामा मस्जिद येथे पोहोचल्यानंतर त्यांनी जामा मस्जिदच्या ट्रस्टींना उद्देश समजावून सांगितला. त्याचबरोबर पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी Digras पोलीस स्टेशन हद्दीतील सर्वच धार्मिक स्थळे व प्रार्थना स्थळांना पोलीस स्टेशन Digras येथून परवानगी घेण्याचे आवाहन केले. यावेळी अफजलबेग मिर्झा, हारून इसानी, गौस खान लाला उपस्थित होते.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे, पोलीस स्टेशन Digras, जिल्हा यवतमाळ. आज आम्ही जामा मस्जिद Digras येथे आलेलो आहोत. इथे येण्याचं दोन तीन प्रयोजन आहेत, ज्यामध्ये कोणत्याही सार्वजनिक कार्यक्रमाला, वैयक्तिक कार्यक्रमाला, कौटुंबिक कार्यक्रमाला, धार्मिक कार्यक्रमाला जो कोणी साऊंड सिस्टीमचा उपयोग करेल, वाद्य वाजवील, त्याने त्या साऊंड सिस्टीमच्या किंवा वाद्याची वाजवण्याची रीतसर कायदेशीर परवानगी घ्यावी व कायदेशीर नियमानुसार जो ठरलेल्या नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्सनुसार आवाजाची मर्यादा, आवाजाची तीव्रता ठेवावी. याकरिता आज डेमो म्हणून आम्ही जामा मस्जिद येथे आलेलो आहोत की अजानच्या वेळेस बऱ्याचदा कंप्लेंट्स येतात की अजानचा आवाज खूप मोठा आहे, खूप जास्त स्पीकर्स आहेत इत्यादी वगैरे. तर ते डेमो म्हणून आम्ही आज नॉईज लेवल मीटर घेऊन आलेलो आहोत. नॉईज लेवल मीटरनं क्लिअरच होते की अजानच्या आवाजाची तीव्रता किती आहे आणि या मर्यादेपेक्षा कोणी कायद्याचं उल्लंघन करत असेल तर त्यांच्यावर रीतसर कायदेशीर कारवाई करणार आहोत. तसेच आम्ही सर्व धार्मिक स्थळांना, मंदिर आहे, मस्जिद आहे, बुद्धविहार आहे, यांना सर्वांना सांगितलं की कायदेशीर परवानगी घ्या वाद्य वाजवण्याची. जसं मंदिरामध्ये रेग्युलर आरती होते, तर त्यांनी आम्ही ठरवून दिलेले डॉक्युमेंट्स आणि सर्व अप्लिकेशन करावं, आम्ही परवानगी देतो. तसं सेम मस्जिदचे सर्व ट्रस्टी अध्यक्ष यांना आम्ही सांगितलं की तुम्ही अप्लाय करा आणि आम्ही परवानगी देतो. तर हे आज आम्ही जामा मस्जिदच्या ट्रस्टी यांना 3 महिन्याची डेली अजानसाठी परवानगी दिलेली आहे. त्यामध्ये सर्व अटी व शर्ती आहेत. आवाजाची तीव्रता किती ठेवावी हे सुद्धा नमूद आहे. तसेच रीतसर परवानगी घेतली तर इतर कोणीही आरोप प्रत्यारोप करणार नाही. कायद्याच्या मर्यादित सर्व आपलं धार्मिक सण उत्सव असतील, प्रार्थना असेल, पूजा असेल, आरती असेल, हे करू शकेल.
आणि सर, 3 महिन्यानंतर पुन्हा परवानगी घ्यावी लागेल?
हा, रिपीटेड आम्ही ती एक्सटेंड करून देणार आहोत. सध्या आम्ही 3 महिन्याचा नॉर्म्स ठेवलेला आहे. आवाजाची तीव्रता हे चार प्रकारात मोडते. एक औद्योगिक क्षेत्र आहे, दुसरं व्यावसायिक क्षेत्र आहे, तिसरं निवासी क्षेत्र आहे आणि चौथं शांतता क्षेत्र आहे. आणि ह्याचं नॉर्म्स शासकीय गॅझेटमध्ये होत असते. त्याप्रमाणे आपण कोणत्या क्षेत्रामध्ये मोडतो, आपला एरिया कोणत्या क्षेत्रामध्ये मोडतो, त्याप्रमाणे आवाजाची तीव्रता आपल्याला कमी जास्त करायची असते. जसं औद्योगिक क्षेत्रामध्ये 75 डेसिबल डीबी पर्यंत आहे, व्यापारी क्षेत्रामध्ये 65 आहे, निवासी 55 आहे आणि शांतता क्षेत्रामध्ये 50 डेसिबलपेक्षा कमी आपल्याला आवाजाची तीव्रता ठेवावी लागेल. याप्रमाणे आज आम्ही एक सर्व या मस्जिदचे ट्रस्टी त्यांना भेटही घेतली आणि आमच्या पोलीस स्टाफला मस्जिद काय आहे, मस्जिदमध्ये काय चालते, इस्लाम धर्मीय कोणत्या पद्धतीनं प्रार्थना करतात, तहारतखाना कशाला म्हणतात, वजूखाना कशाला म्हणतात, अजान म्हणजे एक्झॅक्टली काय बुवा, हे मराठीत पण समजावं या उद्देशाने सुद्धा पोलीस स्टाफसह आम्ही सर्व इथे आलेलो आहोत. सर्व ट्रस्टींचे, सर्व उपस्थित सदस्यांचे, आमचे इमाम आहेत त्यांचंही धन्यवाद देतो आणि सर्व धार्मिक स्थळांचे ट्रस्टी यांना आवाहन करतो की आपण रीतसर पोलीस स्टेशनकडून वाद्य वाजवण्याची म्हणजे साऊंड सिस्टीम वाजवण्याची परवानगी घ्यावी, जेणेकरून कोणतीही अडचण येणार नाही. Thank you.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.